गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि
Lokseva Pratisthan संचलित पाषाण येथील लोकसेवा ई-स्कूल ॲण्ड ज्युनिअर कॉलेजमधील पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी grandparents day, yellow day आणि गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायक सतीश शिरसाट यांनी गणपतीचं गाणं गायलं. त्यासाठी आदित्य मराठे यांनी तबला व पेटीसाठी कृष्णा दाभाडे यांनी साथ दिली. शाळेचे प्राचार्य शॉफिमॉन PH व प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांनी गणपतीची पूजा केली. त्यानंतर आरती झाली. विद्यार्थ्यांनी गणपती उत्सवानिमित्त विविध कलागुण सादर केले. विद्यार्थ्यांसोबतच त्यांचे आजी आजोबा यांनीही सादरीकरण केलं. नातवंडांसोबत आजी आजोबांनी पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती बनवून गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित केला.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने
या कार्यक्रमासाठी मिनल समनवार, मृण्मयी देहडकर, कविता साली, श्रुती निफाडकर, प्रीती पवार, रितू सिंग, रश्मी अंबोरे या शिक्षकांचं विशेष सहकार्य लाभलं.
गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीत.
लोकसेवा स्कूलने आम्हाला जे बोलवून आमचं बालपण परत आणलं आज असं म्हणावं लागेल. आणि मुलांच्या आम्हाला दाखवलं की मुलांना आम्ही कसे संस्कारी करतोय, कसं शिकवतोय, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज कशा आहेत ते आम्हाला स्वतः दाखवलं आहे. वडिलांना, आई वडिलांना तर दाखवतच, पण आजी आजोबांना दाखवणं पण किती महत्त्वाचं आहे. जे जे आपले हिंदू संस्कार आहे ते मुलांवर घडतायत की नाही.
त्याचं ते खरोखर हे शाळा म्हटलं तर फार उत्तम एका मुलांना संस्कारी घडवू राहिलेली आहे. त्याबद्दल मी या शाळेचे आणि नेहा मॅडमचे फार फार आभारी आहे.
हा शाळेचा जो उपक्रम आहे हा खूपच छान आहे, स्तुत्य आहे आणि सगळे जे हे आहेत शिक्षक स्टाफ आहे हा मुलांसाठी भरपूर हे करत आहे, कष्ट घेत आहेत. त्यांचे प्रयत्न खूप छान आहेत आणि त्यांना असेच असे पुढे अजून त्यांनी कष्ट हे करून मुलांची चांगली प्रगती करावी. त्यांची जी शिकवण्याची पद्धत आहे, मुलांना तयार करण्याची पद्धत आहे, त्याच्यामुळे आम्हाला खरंच घरी देखील आम्हाला त्याच्या पाहून आम्हाला आनंद होतो. आणि त्यांनी जे कष्ट घेतात शिक्षक वर्ग आणि एकंदरीत सगळं त्यांचा स्टाफ, त्याच्यासाठी त्यांचे अजून पुढे त्यांची भरभराट हो, शाळेत पुढे अजून चांगले विद्यार्थी घडत, चांगले नागरिक घडत त्यांच्याकडून.
मला आनंद वाटतो की अतिशय लहान मुलांची काळजी करणारे शिक्षक, शिक्षिका आणि ह्या ज्या मावशी आहेत या लहान मुलांना फार काळजी घेतात. सर्वच अगदी सांस्कृतिक, शैक्षणिक, वैज्ञानिक सर्व उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. मी आपल्या या लोक सेवा स्कूलचे जे चेअरमन आहेत पायगुडे साहेब यांचंसुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय चांगले उपक्रम गणेश उत्सवाच्या निमित्ताने असतील, विज्ञान दिवसाच्या निमित्ताने असतील, योगा दिनाच्या निमित्ताने असतील, विविध उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात. आणि सर्व शिक्षकांचं आणि सर्व स्टाफचं मी आज yellow दिवस आणि गणेश उत्सवाचा गणपती दिवस आज मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो.
और यहाँ का कार्यक्रम में शामिल होने का मुझे सौभाग्य मिला. कार्यक्रम बहुत अच्छा लगा. मुझे बड़ा मौका मिला यहाँ का कार्यक्रम देखने का. धन्यवाद इसके लिए बहुत बहुत.
हा आपल्या शाळेचा उपक्रम खूप मस्त वाटला. असे उपक्रम आपल्या आत्तापर्यंत कोणत्याही शाळेत पाहिले नाहीत. अशी शाळा मला खूप आवडली. अशा शाळेत संस्कारही चांगले होतात आणि मुलंही चांगले शिकले जातील ही माझी अपेक्षा आहे. आणि या शाळेत शिक्षक आणि टीचर आणि बाकी स्टाफ खूप सुंदर आहे.
तर शाळेत आल्याबरोबर मला आजूबाजूचं जे निसर्ग सान्निध्य आहे त्याच्यामध्ये जी ही शाळा उभारलेली आहे ती मला खूप आवडली. आणि नंतर आल्यानंतर इथे जे शाळेत चांगले संस्कार राबवले जातात, सण राबवले जातात, ते अतिशय स्तुत्य आहेत. मला खूप आवडलं की या आमच्या मुलांवर हे छान संस्कार केले जातात, सण, आपली संस्कृती जपली जाते. तर त्यांना पुढील वाटचालीमध्ये अतिशय चांगले त्यांना शुभाशीर्वाद आणि चांगल्या शुभेच्छा देते. त्यांनी हेच कार्यक्रम असेच राबवावेत.
शाळेच्या आवारात पाऊल ठेवताच अतिशय सुंदर डेकोरेशन, सर्व शिक्षकांचे आणि मुख्याध्यापकांचे प्रफुल्ल चेहरे, सुंदर सजावट आणि अतिशय देखणा सुबक कार्यक्रम सादर केला. मुलांचे परफॉर्मन्सही शिक्षकांनी बसून घेतलेले अतिशय उत्तम सादरीकरण झालं आणि खरोखरच हा स्तुत्य उपक्रम आहे. अशीच शाळेची उत्तरोत्तर प्रगती हो. या शाळेमध्ये शैक्षणिक कामाबरोबरच विद्यार्थ्यांवर अनेक चांगले सुसंस्कार करून एक सुविद्य नागरिक बनवण्याची पण कष्ट शिक्षक घेतात आणि यासाठी सर्व शिक्षकांचे खूप खूप मुख्याध्यापकांचे आभार आणि शाळेची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो हीच श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना.
Today, pre-primary section celebrated Ganesh Festival, Grandparents' Day and Yellow Day. Many grandparents participated in this great event. Many children also participated in this event. They started with the Shloka and Aarti, and Shefimon sir, Neha Abhyankar ma'am started the Aarti. The event was very joyful and with full of fun. There were many activities like Ganesha idol activity, eco-friendly activity, then origami activities. Children participated in many dance, shloka and song. There were group dance and solo dance performances. Then grandparents shared their views and many of them did mimicry or mono act also. All were very, very happy and they appreciated the work done by teachers. I am very much thankful from bottom of my heart for our respected founder, Dipak Paygude sir, Narhari Patil sir, our director sir, our principal, Shefimon sir, then our headmistress, Neha Abhyankar ma'am, and all teachers who took efforts for the event. And last but not the least, children's efforts were very, very much appreciable.